घरबसल्या तुम्ही वर्षभराचा साठवणीचा Konkani Masala कसा बनवायचा आज आपण बघणार आहोत. तर त्याआधी तुमचं Jyoti's Kitchenमध्ये मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता मसाला आपला 1.5 वर्ष किंवा 2 वर्ष कसा टिकेल आणि त्याचा रंग पण कसा व्यवस्थित राहील या सगळ्या गोष्टी इथे तुम्हाला टिप्स म्हणून तर दिलेल्या पण आहेत आणि सांगितलं पण जाईल. तर चला मग करूया आपण सुरुवात. इथे आपण 5 प्रकारच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यांना आपण कडक उन्हामध्ये सलग 3 दिवस उन्हामध्ये ठेवून घेणार आहोत. बेडगी मिरची आपण इथे अर्धा किलो घेतलेली आहे. तर बेडगी कशी ओळखायची? बेडगी अशी सुरकुत्या पडलेली असते आणि ती जरा लांब असते आणि त्या बेडगीने आपला जेवणाला रंग अगदी छान येतो आणि ती कलरला असते. त्यामुळे इथे आपण बेडगी अर्धा किलो घेतलेली आहे आणि बेडगी दिसायला अगदी इतर मिरच्यांपेक्षा लांब आणि थोडीशी जाडसर असते. इथे आपण बेडगी अर्धा घेतलेली आहे. काश्मीरी मिरची इथे मी अर्धा किलो घेतलेली आहे आणि ती ओळखायची कशी? ती तोंडाजवळ पसरट खूप असते इतर मिरच्यांपेक्षा आणि तिची साळ पण खूप जाड असते आणि ती चवीला आणि रंगाला असते. शंकेश्वरी इथे मी अर्धा किलो घेतलेली आहे आणि शंकेश्वरी कशी ओळखायची? शंकेश्वरी शक्यतो लांबच असते आणि थोडी पातळ असते आणि थोडी बारीकच असते. शंकेश्वरी आपल्याला इथे थोडासा कलर पण बदलतो आणि जरा थोडी चव पण येते. इथे आपण अर्धा किलो घेतलेली आहे. इथे या मिरचीला गंटूर पण बोलतात किंवा पांडी मिरची पण बोलतात. ही पसरट असते आणि चिप्पट असते आणि साळ तिची जाड असते. ही थोडी तिखटाला पण असते आणि कलर पण तिचा अगदी लाल असतो. आता इथे आपण पांडी म्हणजेच गंटूर आपण इथे अर्धा किलो घेतलेली आहे. इथे लवंगी आपण 1 किलो घेतलेली आहे. लवंगी ही सगळ्या मिरच्यांमध्ये खूप तिखट असते. ती अगदी बारीकच असते आणि एक लाल कलर असतो आणि इतर मिरच्यांपेक्षा ती जास्त तिखट असते आणि ही उंचीने कमी असते आणि जरा थोडी चिप्पट पण असते आणि एक अगदी लाल असते. आपण इथे लवंगी 1 किलो घेतलेली आहे आणि तिचं तिखटाचं प्रमाण जास्त असल्यामुळे जास्त पण आपण इथे घेतलेली नाही. आता आपल्याला इथे मिरचीची देठं काढून घ्यायची आहेत. आता देठाचा भाग काढताना आपल्याला थोडा भाग ठेवून द्यायचा आहे आणि पुढचा भाग काढून टाकायचा आहे, कारण त्या भागामध्ये थोडं तिखटपणा असतो, त्यामुळे थोडा भाग आपण तोंडाचा ठेवून दिलेला आहे आणि पुढचा भाग आपण काढून टाकलेला आहे.
मिरचीचे देठ काढून झाल्यानंतर आपण एका मिरचीचे 2 भाग करून घेणार आहोत, म्हणजे मिरची आपली व्यवस्थित इथे भाजली जाते. अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरचीचे देठं काढून प्रत्येक मिरचीचे 2-2 तुकडे करून व्यवस्थित भाजण्यासाठी आपण करून घेणार आहोत. आणि मिरची व्यवस्थित भाजल्यामुळे उन्हामध्ये ठेवल्यामुळे मिरचीची देठं पण काढायला आपल्याला इथे सोपी पडतात. एकूण पूर्ण आपली मिरची 3 किलो झालेली आहे आणि आपण इथे खडे मसाले पण घेतलेले आहेत. मिरची पूर्णपणे आपण उन्हामध्ये चांगली 3 दिवस सुकून अगदी कुरकुरीत अशी आपण घेतलेली आहे करून. आणि आता आपण खडे मसाले बघूया. इथे आपण धणे 100 ग्रॅम घेतलेले आहेत, सफेद तीळ 100 ग्रॅम, खसखस 100 ग्रॅम, बडीशेप 100 ग्रॅम, त्रिफळा 20 ग्रॅम, नाकेश्वर 20 ग्रॅम आणि कबाब चिनी इथे मला मिळाली नाही, ती पण 20 ग्रॅम घ्यायची आहे. आणि मोहरी इथे मी 100 ग्रॅम घेतलेली आहे. लवंग 40 ग्रॅम घ्यायची आहे आपल्याला. काळा मिरी 100 ग्रॅम घ्यायची आहे. मेथीदाणे 50 ग्रॅम, जिरे 200 ग्रॅम, रामपत्री 20 ग्रॅम घ्यायची आहे. 20 ग्रॅम रामपत्री घ्यायची आहे आणि जायपत्री 20 ग्रॅम, शहाजिरा 20 ग्रॅम, दालचिनी 50 ग्रॅम, मसाला वेलची 20 ग्रॅम, हिरवी वेलची 20 ग्रॅम, दगडी फूल 20 ग्रॅम, तमालपत्ता 20 ग्रॅम, हळकुंड इथे तुकडे करून 100 ग्रॅम घेतलेला आहे. जायफळ 2 घेतलेले आहेत मोठे. जायफळ शक्यतो इथे मोठेच घेतलेले आहेत. आणि सफेद हिंगाचे खडे जे आहेत ते 4 ते 5 तुकडे करून घेतलेले आहेत. 1 वाटी इथे जाडं मीठ घेतलेलं आहे. कलोंजी इथे मी 20 ग्रॅम घेतलेली आहे.
सुंठ इथे 100 ग्रॅम घेतलेली आहे. असे सगळे आपले खडे मसाले आणि मिरच्या अगदी व्यवस्थित तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपल्याला शक्यतो इथे मी चुलीवरतीच मसाल्याची भाजणी करणार आहे. इथे गावी असल्यामुळे थोडं चुलीवरतीच जरा पहिलं आमचं जेवण व्हायचं, त्यामुळे जरा आज आपण इथे चुलीवरतीच Konkani Masala बघणार आहोत. आता सगळी भाजणी आपण मिरच्यांची आणि खडे मसाल्याची चुलीवरतीच करून घेणार आहोत. चुलीचा जाळ जेवढा आपल्याला लागेल तेवढाच ठेवायचा आहे. भांडं पूर्णपणे जाड आपण घेतलेलं आहे आणि भांडे पूर्ण गरम झाल्यानंतर इथे आपल्याला मिरची घालून घ्यायची आहे. पहिल्यांदा मी बेडगी मिरची भाजून घेणार आहे. बेडगी मिरची जरा भाजायला थोडी जास्त पण वेळ लागत नाही, पण भाजताना पण आपल्याला एकसारखे भाजायचे आहे, नाहीतर आधीमध्ये ती थोडी काळपट होण्याची शक्यता आहे आणि मिरच्या भाजताना थोडा ठसका लागण्याची पण शक्यता असते. त्यामुळे हवा पण खेळती राहिली पाहिजे आणि मोकळी राहिली पाहिजे आणि घातल्यानंतर पटापट आपल्याला ती पटापट एकसारखी आपल्याला ढवळून घ्यायची आहे आणि ढवळल्यानंतर आपल्याला थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर पण आपल्याला एकसारखी हलवून घ्यायची आहे, म्हणजे मिरची आपली इथे खाली लागत नाही. 2 चमच्यांचे एक काविळता आणि एक चमचा असं दोन्ही पकडून पूर्ण मिरची आपल्याला व्यवस्थित एकसारखी हलवून घ्यायची आहे. आता जर तुम्ही डंकावरती नेणार असाल तर तुम्ही तेलाचा उपयोग करायचा, पण चक्कीमध्ये जर नेणार असाल तर अजिबात मसाल्यामध्ये मिरचीमध्ये तेल वापरायचं नाही. तेलामुळे चक्की खराब होण्याची शक्यता असते, म्हणून तेल वापरायचं नाही जर तुम्ही चक्कीवरती नेणार असाल तर. पण डंकावरती जर नेणार असाल तर नक्की तुम्ही तेल वापरायचं, मसाल्यामध्ये पण आणि मिरचीमध्ये पण. आता इथे आपली मिरची भाजत आलेली आहे. आता आपण एका पसरट कापडावरती काढून घ्यायची आहे. मिरची भाजताना पण अगदी एकसारखी व्यवस्थित भाजेल अशा पद्धतीने भाजायची आहे. आता पूर्णपणे आपली मिरची व्यवस्थित अगदी कुरकुरीत होईल अशा पद्धतीने आपण इथे मिरची भाजून घेतलेली आहे. आता आपण पसरट कापडावरती काढून घेऊया. काढल्यानंतर आपल्याला अशी पसरूनच ठेवायची आहे. आता आपण दुसरी मिरची भाजायला घेऊया. इथे आपण पांडी मिरची भाजायला घेऊया. काही मिरच्या जाड साळीच्या असल्यामुळे थोडा वेळ लागतो, काही अगदी पातळ साळीच्या असल्यामुळे कमी वेळ लागतो. जसं म्हणजे लागेल त्या पद्धतीने आपण इथे सगळ्या मिरच्या भाजून घेणार आहोत. आता पांडी मिरची पण आपल्याला इथे थोडे ठसका देते, त्यामुळे पटकन ती भाजायला पण अगदी सोपी असते, त्यामुळे जास्त वेळ काय तिला लागत नाही. आता पूर्णपणे आपली इथे मिरची भाजत आलेली आहे. आता आपण इथे थोडं तेल घालून घेऊया.
मिरची भाजताना शक्यतो एकसारखे आपल्याला हलवत राहायला लागते, तरच मिरच्या व्यवस्थित भाजल्या जातात आणि मसाल्याला पण अगदी कलर पण छान येतो एकसारखा. म्हणून तो एकसारखी मिरची प्रत्येक अशी आपली भाजली पाहिजे. अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या भाजून घेणार आहोत आणि प्रत्येक मिरचीला थोडे थोडे आपण तेल वापरणार आहोत. अगदी जास्त पण तेल वापरायचं नाही, थोडंच वापरायचं आहे, म्हणजे मसाल्याचा कलर पण अगदी वर्षभर चांगला टिकतो आणि मसाला पण व्यवस्थित चांगला राहतो. आता इथे आपली गुंटूर मिरची म्हणजेच पांडी भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेतलेली आहे. आता इथे आपण काश्मीरी मिरची भाजून घेऊया. काश्मीरी मिरची थोडी जाड असते, इतर मिरच्यांपेक्षा थोडासा वेळ जास्त लागतो, पण अगदी पण जास्त लागत नाही, पण थोडासा आपल्याला इथे 2-3 मिनिटातच ती भाजून घ्यायची आहे. भाजताना आपल्याला थोडा अगदी व्यवस्थित एकसारखी भाजून घ्यायची आहे आणि भाजल्यानंतर आपल्याला इथे तेल घालून घ्यायचं आहे. प्रत्येक मिरचीला आपल्याला थोडं थोडं तेलच घालून घ्यायचं आहे, अगदी पण जास्त तेल घालायचं नाही. आता आपण तेल घालून घेऊया आणि एकसारखी व्यवस्थित भाजून घेऊया. मिरच्या जर व्यवस्थित भाजल्या तर आपला मसाल्याचा कलर पण छान अगदी टिकून राहतो. आता इथे आपली मिरची पूर्णपणे भाजत आलेली आहे. आता आपण काढून घेऊया. मिरची जरा पण खाली लागणार नाही अशा पद्धतीने आपण सगळ्या मिरच्या हलवून व्यवस्थित घ्यायच्या आहेत. आता इथे आपली काश्मीरी पण मिरची भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेतलेली आहे. आता इथे आपण शंकेश्वरी मिरची भाजायला घ्यायची आहे. शंकेश्वरी भाजताना पण आपल्याला काही जास्त वेळ लागणार नाही, ती पण पटकन भाजली जाते. प्रत्येक मिरचीला आपण थोडं थोडं तेल घालून व्यवस्थित भाजून घेतलेली आहे. आता इथे आपण शंकेश्वरीला पण थोडं तेल घातलेलं आहे आणि एकसारखी व्यवस्थित ढवळून घेऊया. आता आपली इथे शंकेश्वरी पण भाजून झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. आता इथे आपल्याला लवंगी भाजायला घ्यायची आहे. सगळ्या मिरच्यांपेक्षा लवंगी खूप तिखट असते आणि तिचा ठसका पण खूप मारतो, तर आपल्याला इथे लवंगी भाजायची आहे आणि लवंगी भाजायला पण खूप हलकी असते, तिची साळ पण खूप पातळ असते, त्यामुळे ती लवकर भाजली जाते. आता इथे आपण लवंगी पण भाजून झालेली आहे, त्याच्यावरती थोडंसं आपण तेल सोडून आणखी जराशी भाजून घेणार आहोत. मिरची पूर्णपणे भाजल्याशिवाय आपल्याला तेल घालायचं नाही. अशा प्रत्येक मिरच्यांना आपण भाजल्यानंतरच थोडं थोडं तेल घालून आपण मिरच्या सगळ्या आता भाजून घेतलेल्या आहेत. मिरच्या पण आपल्या इथे छान अगदी व्यवस्थित सगळ्या भाजून झालेल्या आहेत.
आता आपण काढून घेऊया. आता इथे आपल्या सगळ्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. थोडं आपण हवेवरती ठेवणार आहोत. आता आपल्याला इथे खडे मसाले भाजायला घ्यायचे आहेत. इथे जाड बुडाचे पसरट भांडे घेतलेले आहे. प्रथम आपण धणे भाजून घेऊया. धणे भाजताना आपल्याला हलकासा गोल्डन ब्राऊन कलर येईल अशा पद्धतीने आपल्याला धणे भाजून घ्यायचे आहेत. भाजताना आपण इथे थोडं तेल घालून घेऊया. जिथे खड्या मसाल्याला गरज आहे तेलाची तिथेच आपण फक्त तेलाचा उपयोग करणार आहे. काही ठिकाणी आपण तेल घालणार नाही. आता इथे आपले धणे भाजत आलेले आहेत. आता ते आपण मिरचीमध्ये काढून घेऊया. धणे भाजायला जेमतेम आपल्याला 4-5 मिनटं इथे लागलेली आहेत. आता धणे आपण इथे मिरचीमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे बडीशेप पण 100 ग्रॅम भाजून घ्यायचे आहे. आता खडे मसाले आपण इथे साफ करूनच घेतलेले आहेत आणि त्यानंतरच आपण इथे भाजायला घेतलेले आहेत. आणि भाजायच्या आधी आपण उन्हामध्ये पण 2-2.5 तास ठेवलेले आहेत. आता ते उन्हामध्ये ठेवून झाल्यानंतर आपण इथे भाजायला घेतलेले आहेत. बडीशेपचा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण इथे 3 ते 4 मिनटं भाजून घेतलेली आहे. बडीशेप पण आपण मिरचीमध्ये काढून घेऊया. आता राहिलेले एक एक खडे मसाले आपण असेच भाजून घ्यायचे आहेत. इथे आपण नेहमीचा जिरा 200 ग्रॅम घेतलेला आहे, साधा जिरा, तो पण आपण इथे भाजून घेणार आहोत. जिरा पण भाजायला खूप हलका असल्यामुळे जेमतेम आपल्याला 3 ते 4 मिनटं फक्त लागतात. जिऱ्यांचा हलकासा कलर येईपर्यंत आपण भाजून घेतलेले आहेत. आता ते पण आपण मिरचीमध्ये काढून घेऊया. सफेद तीळ इथे 100 ग्रॅम घेतलेले आहेत. सफेद तीळ अगदी चटचट असा आवाज येईल असे होईपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत आणि हलकासा कलर बदलेपर्यंत आपण सफेद तीळ इथे भाजून घेणार आहोत. आता सफेद तीळ आपले पण इथे व्यवस्थित भाजून झालेले आहेत, ते पण आपण मिरचीमध्ये काढून घेऊया. इथे मोहरी आपण 100 ग्रॅम घेतलेली आहे. आता ती पूर्णपणे तडतड आवाज येईल अशी आपण भाजून घेणार आहोत. मोहरी पूर्णपणे फुलल्यानंतर थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि तेल पूर्ण एकसारखे व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता आपल्याला ह्याच्यातच खसखस पण घालून घ्यायची आहे. खसखस आपण इथे 100 ग्रॅम घेतलेली आहे, ती पण आपण ह्याच्यातच घालून घेऊया आणि दोन्ही मिश्रण व्यवस्थित एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. खसखस भाजायला खूप हलकी असते. खसखस आणि मोहरी आपण काढून घेऊया.
आता राहिलेले सगळे खडे मसाले आपल्याला पटकन भाजून घ्यायचे आहेत. आता इथे आपण शहाजिरा 20 ग्रॅम घेतलेला आहे, तो पण आपल्याला हलकासा भाजून घ्यायचा आहे. थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. आता तो पण आपण मिरचीमध्ये काढून घेऊया. इथे 20 ग्रॅम आपण कलोंजी पण घेतलेली आहे, ती पण आपण हलकीशी भाजून घेणार आहोत आणि भाजून झाल्यानंतर आपण मिरचीमध्ये काढून घेणार आहोत. आता कलोंजी इथे आपली भाजून झालेली आहे. इथे मसाला वेलची आपण 20 ग्रॅम घेतलेली आहे. साधारणतः अशीच भाजून घ्यायची आहे आणि भाजल्यानंतर थोडंसं आपण इथे तेल घालून घेणार आहोत. आता थोडंसं तेल घालून तेलामध्ये पूर्णपणे आपली मसाला वेलची पूर्ण अशी फुटली पाहिजे अशा पद्धतीने आपण भाजून घेणार आहोत. आता आपल्याला ह्याच्यातच 20 ग्रॅम हिरवी वेलची घालून घ्यायची आहे, ती पण आपल्याला मसाला वेलचीसारखीच भाजून घ्यायची आहे. आणि त्याचमध्ये आपल्याला त्रिफळा पण 20 ग्रॅम घालून घ्यायचा आहे. आपल्याला तिन्ही मिश्रण आपल्याला एकसारखे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. पूर्णपणे आपले इथे मिश्रण भाजत आलेले आहे. आता आपल्याला मिरचीमध्ये काढून घ्यायचे आहेत. आता आपले इथे तिन्ही मिश्रण अगदी व्यवस्थित एकसारखे छानपैकी भाजलेले आहेत. आता आपण काढून घेऊया. चक्री फूल म्हणजेच बादल फूल खडे मसाल्यांबरोबर सांगायचं राहून गेलं तर इथे आपण चक्री फूल आपण 100 ग्रॅम घेतलेलं आहे. व्यवस्थित एकसारखं आपण भाजून घेणार आहोत. हलकासा ब्राऊन कलर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत आणि थोडंसं तेल घालून घेणार आहोत. आता आपल्याला इथे लवंग पण 40 ग्रॅम घालून घ्यायची आहे, ती पण आपल्याला चक्री फुलाबरोबर एकसारखी व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. तिचा पण हलकासा कलर बदलेपर्यंत आपण इथे भाजून घेणार आहोत. आता दोन्ही मिश्रण आपण मिरचीमध्ये काढून घेणार आहोत. आता आपल्याला इथे दालचिनी 50 ग्रॅम घेऊन हलकीशी भाजून घ्यायची आहे. हलकीशी भाजल्यानंतर आपल्याला थोडंसं इथे तेल घालून घ्यायचं आहे. दालचिनी भाजायला आपल्याला जेमतेम 2 ते 3 मिनटं सहज लागतात. आता इथे आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत.
आता आपली इथे दालचिनी व्यवस्थित भाजून झालेली आहे. आता आपल्याला त्यामध्येच काळा मिरी पण घालून भाजून घ्यायची आहे. काळा मिरी मी इथे 100 ग्रॅम घेतलेली आहे. दालचिनीबरोबरच आपल्याला काळा मिरी पूर्णपणे व्यवस्थित 1-2 मिनटं काळा मिरी आपण भाजून घेणार आहोत. आता दोन्ही मिश्रण आपले इथे व्यवस्थित भाजून झालेले आहेत. आता दोन्ही मिश्रण आपल्याला मिरचीमध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपले हळूहळू सगळे खडे मसाले होत आलेले पण आहेत. आता आपल्याला इथे नाकेश्वर भाजून घ्यायचं आहे. हलकंसं नाकेश्वर भाजून घेणार आहोत आपण इथे 20 ग्रॅम आणि त्याचबरोबर आपल्याला दगडी फूल पण भाजून घ्यायचं आहे. दगडी फूल पण इथे 20 ग्रॅम घेतलेलं आहे आणि दगडी फूल भाजायला पण खूप हलकं आहे, त्यामुळे आपल्याला इथे जास्त वेळ लागणार नाही. लगेचच थोडासा हलकासा कलर बदलेपर्यंत आपण दोन्ही भाजून लगेच मिरचीमध्ये काढून घेणार आहोत. रामपत्री 20 ग्रॅम, जायपत्री 20 ग्रॅम दोन्ही आपल्याला थोडंसं तेल घालून भाजून घ्यायची आहे, हलकासा कलर बदलेपर्यंत. त्यामध्येच आपल्याला मेथी दाणे 50 ग्रॅम घालून घ्यायचे आहेत. फक्त मेथीचा दमटपणा निघेपर्यंतच भाजून घेणार आहोत, नाहीतर कडू जास्त भाजल्याने कडू होण्याची शक्यता असते, म्हणून तो जास्त भाजायची नाही, लगेचच आपण भाजून काढून घेतलेली आहे. तेजपत्ता 20 ग्रॅम घेतलेला आहे, म्हणजेच तमालपत्र हलकंसं लगेच भाजून आपण काढून लगेच घेणार आहोत. आता आपण हळकुंड 100 ग्रॅम घालून घेऊया. इथे थोडं तेल जास्तच घालून घ्यायचं आहे, कारण हिंगाचे खडे आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता त्याच्यातच आपल्याला हिंगाचे खडे घालून घ्यायचे आहेत. हिंगाचे खडे फुलतील असे, हिंगाचे खडे पूर्ण फुलतील असे आपण भाजून घेतलेले आहेत आणि त्याचमध्येच आपण 2 जायफळचे तुकडे करून टाकलेले आहेत, ते पण भाजून घ्यायचे आहेत. इथे सुंठ पण आपण 100 ग्रॅम घेतलेली आहे, तिचे तुकडे करून आपण भाजून घेणार आहोत. आता इथे आपली सुंठ पण भाजून झालेली आहे. आता आपण इथे जायफळ, सुंठ आणि हळकुंड जे काय घेतलेले होते मिश्रण सगळं आपलं इथं भाजून झालेलं आहे. आपण मिरचीमध्ये काढून घेऊया.
8:30 वाजता आपण मिरची भाजायला घेतली आणि खडे मसाले 10:30 वाजेपर्यंत आपल्याला 2 तास लागले. आणि आता आपण उन्हामध्ये 2.5 तास ठेवणार आहोत, म्हणजे 1 वाजेपर्यंत आपण कडक उन्हामध्ये ठेवून नंतर आपण डंकावरती घेऊन जाणार आहोत. मिरची आपली तशी अगदी कुरकुरीत झालेली आहे, तरीसुद्धा आपण 2.5 तास उन्हामध्ये ठेवून नंतर डंकावरती आपण घेऊन जाणार आहोत, म्हणजे पटकन डंकावरती कुटली जाते. 2.5 तास ऊन दाखवून झाल्यानंतर एका गोणीत आपण भरून घेतलेला आहे आणि त्याबरोबर आपण मीठ पण घेतलेलं आहे. आता डंकावरती आपण कुटून पण आणलेली आहे. आता आपण ती थंड करत ठेवलेली आहे. अगदी छान व्यवस्थित अगदी डंकावरती अगदी बारीक कुटून झालेला आहे. आता इथे तुम्ही काचेच्या बरणीत किंवा चिनीमातीच्या बरणीत भरू शकता. मसाल्याचा कलर टिकण्यासाठी आणि मसाला चांगला राहण्यासाठी इथे काळ्या हिंगाचा खड्याचा उपयोग केलेला आहे. तळाला आपण काळा हिंग खडा घालून घेतलेला आहे आणि आपण याच्यामध्ये बरणीमध्ये मसाला भरून ठेवणार आहोत. हा वर्षभरासाठी आपला इथे साठवणीचा स्पेशल कोकणी मसाला आहे. अगदी छानपैकी आपण इथे बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत की काचेच्या बरणीत भरल्याने कुठल्याही प्रकारचा आपला इथे कलर कमी होत नाही मसाल्याचा आणि मसाला पण अगदी व्यवस्थित छान अगदी व्यवस्थित जसाच्या तसाच राहतो. त्यामुळे तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं तुम्ही काचेच्या बरणीत किंवा चिनीमातीच्या बरणीत भरू शकता. आणि भरताना तळाला आपल्याला इथे हिंगाचे खडे घालून घ्यायचे आहेत. इथे आपला मसाला पूर्णपणे भरून झालेला आहे. आता बरणीचे झाकण आपण घट्ट लावून घेणार आहोत. बरणीचे झाकण लावताना अगदी घट्ट व्यवस्थित लावायचं आहे, म्हणजे वर्षभराचा मसाला हा आपला व्यवस्थित राहतो. आता इथे पूर्ण आपली बरणी व्यवस्थित भरून झालेली आहे. एकूण आपला इथे खडा मसाला 1.5 किलोचा होता आणि मिरची 3 किलोची होती. आता पूर्णपणे आपण देठं वगैरे काढून आपला पूर्ण तयार मसाला अगदी 4 किलोचा झालेला आहे आणि मसाल्याला अगदी कलर पण सुंदर छान आलेला आहे. तुम्हाला जर असा स्पेशल कोकणी मसाला जर बनवायचा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्या Jyoti's Kitchenला जर तुम्ही नवीन असाल तर please like, share, subscribe, comment करा. अशा वेगवेगळ्या Jyoti's Kitchenचा स्वाद नक्की तुम्ही घ्या आणि अशा वेगवेगळ्या रेसिपी तुम्ही करूनही बघा आणि स्वादही घ्या.